नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची विचारणा होती की सप्टेंबर असेल ऑगस्टमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कसे राहतील. आपला व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय काय आहे? टोमॅटोचे बाजारभाव खरोखर पडणार का? व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटोचे बाजारभाव खरोखर पडणार का? तुमच्या सगळ्यांच्या व्हिडिओचा विषय लक्षात आला असेल आणि बऱ्याच जणांनी डिमांड केली की सप्टेंबरमध्ये आणि ऑगस्ट नंतर म्हणजे ऑगस्ट 15 ऑगस्ट पर्यंत मी बाजारभावाचा अंदाज गेल्या एक महिन्यापूर्वी दिलेला आहे. परंतु आता आजचा व्हिडिओचा विषय आहे की बाजारभाव टोमॅटोचे पडणार का? मग त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. एक साधारणतः 14 जूनला लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. व्हिडिओ घेतोय दिनांक 27 जुलैला, म्हणजे जवळजवळ असं समजा 14 जून 14 जुलै 30 दिवस आणि पुढचे ते 13 ते 14 दिवस म्हणजे साधारणतः 35-36 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्याचा प्लॉट आहे त्यांचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
सागर खंडेराव कोटमे, मुक्काम पोस्ट चांदोरी, सागर खंडेराव कोटमे, मुक्काम पोस्ट चांदोरी,
मोठ्याने बोला, मोठ्याने. तालुका
निफाड, जिल्हा नाशिक.
आपला हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे?
आर्यमान.
14 जूनची लागवड आहे. आज 27 जुलैला व्हिडिओ घेतोय, बरोबर?
हो, 14 जून.
14 जून टू 14 जुलै हे झाले आपले 31 दिवस, बरोबर? आणि त्याच्यानंतर पुढचे 12-13 दिवस म्हणजे 35-36 दिवसाचा प्लॉट आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे बाजारभाव पडणार का? आता जर मी सांगितलं बाजारभाव कोसळणार आहे तर शेतकरी लक्ष देणार नाही. व्हिडिओचा विषय काय आहे? बाजारभाव पडणार का? मित्रांनो, बाजारभाव मी तुम्हाला सांगितलंय की 2024 हे असं वर्ष आहे याची गिनीज बुकमध्ये देखील नोंद होऊ शकते की सुवर्ण वर्ष आहे. या वर्षामध्ये डिसेंबर एंड पर्यंत मिनिमम, मॅक्झिमम नाही मिनिमम म्हणजे कमीत कमी दर हे टोमॅटोचे 15 ते 18 रुपये किलो दर हा शेवटपर्यंत टिकून राहील. फक्त आणि फक्त एक साधारणतः सप्टेंबर एंडिंगचा आणि ऑक्टोबरचा काही कालावधी जर सोडला तर बाजारभाव सातत्याने चांगल्या पद्धतीने टिकून राहतील. मग हे बाजारभाव टिकून राहणार आहे तरी देखील तुम्ही म्हणाल की बाजारभाव पडणार का, असा व्हिडिओचा सब्जेक्ट का दिला? बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत शेतकऱ्यांची दिशाभूल करतात. Doctor Kisanनी आजपर्यंत कधीच गेल्या 6 वर्षात शेतकऱ्याची दिशाभूल केली नाही. मी प्रथमतः यांच्याकडून परत एक प्रश्न जाणून घेईल की तुम्ही Doctor Kisanचं मार्गदर्शन का घेतलं, कुठून माहिती मिळाली आणि खरोखर चांगलं आहे का?
माहिती अशी घेतली की खर्च कमी झाला पाहिजे, त्यासाठी Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतलं.
बाकी काही नाही, त्याच्या खर्चासाठीच खर्च.
मग काय वाटलं का तुम्हाला?
तो चेंज आहे ना.
काय चेंज वाटलं तुम्हाला?
एवढंच खर्च मिनिमम होते, बाकी जास्त काही नाही.
आणि त्या तुलनेत रिझल्ट कसे वाटतंय? आता हे सेटिंग आहे तुमचं, समजा पूर्ण पंजे सेटिंग होते. आज पाऊस आहे, कुठेही बऱ्याचशा ठिकाणी टोमॅटो पिकामध्ये पिवळेपणा असेल, त्याचप्रमाणे झांथोमोनस असेल, करपा असेल, खूप प्रादुर्भाव आहे, अळीचा प्रादुर्भाव आहे, बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी टोमॅटोमध्ये नुकसान होते. सोलापूर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यामध्ये टोमॅटोची लागवड होते, त्याचप्रमाणे कर्नाटकचा कोल्हारचा भाग असेल, आपला नाशिकमध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही बाजूला टोमॅटोच्या लागवडी होतात. आर्लीमध्ये खास करून सिन्नर असेल, त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यातला कोपरगावचा भाग असेल, येवल्याचा भाग असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी जाणवतात. परंतु तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? एकंदरीत प्लॉट तर खूप सुंदर आहे. इथं मी स्वतः तुम्हाला सांगणार नाही की डॉक्टर किसानची मोठेकी करा किंवा, पण तुम्ही यूट्यूब चॅनल बघितलं आणि एक तिथं मी नेहमी बोलतो की उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त, तर त्या अनुषंगाने तुम्ही एक विश्वास ठेवून फी भरली, शेड्यूल वापरताय, मग काय वाटतंय तुम्हाला आतापर्यंत 35 दिवसामध्ये काय एक तुमचा स्वतःचा अनुभव काय सांगाल?
तरी 35 दिवसात अजून तर काही अडचण आली नाही. तुमचं शेड्यूल फॉलोअप करतोय कसं.
दरवर्षापेक्षा 35 दिवसात खर्चामध्ये काय बचत वाटली का तुम्हाला?
हो, बचत वाटली ना सर.
आणि अजून दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, खर्चात बचत वाटली, पण त्या तुलनेमध्ये खर्च कमी होऊन प्लॉटमध्ये डेव्हलपमेंट दरवर्षापेक्षा काय वाटते?
काय डेव्हलपमेंट आहे.
नक्की मित्रांनो, व्हिडिओचा विषयाच्या अनुषंगाने बाजारभाव हे खूप काही चढे राहतील असंही नाही, परंतु ऑगस्टमध्ये कदाचित खूप चांगले दर त्या ठिकाणी राहणार आहे.
100.
हा व्हिडिओ मी देखील दिला, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, त्याचा एक प्रॉपर व्हिडिओ लवकरच देईल. परंतु या कंडिशनला ज्या वेळेस हवा तेज राहील, ढगाळ हवामान राहील, पाऊस थांबला जाईल, त्यावेळेस शेतकऱ्यांना टोमॅटो पिकामध्ये 35, 40, 45 दिवसाच्या दरम्यान फुल ड्रॉपिंगची समस्या, मर रोगाची समस्या, त्याचप्रमाणे झंतो, करपा आणि गेरवा या तिन्ही समस्या जाणवतील. त्याचप्रमाणे महत्त्वाची समस्या असेल ती त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी ज्या ठिकाणी टेम्परेचर जास्त दिवस होतं, पाऊस अजूनही कमी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव जाणवेल. पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी सांगणार आहे की फुलांचं सेटिंग चांगलं करून घ्यायचं असेल तर झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहिली पाहिजे, पांढऱ्या मुळांची संख्या चांगली राहिली पाहिजे, पांढऱ्या मुळं कंटिन्यू चांगल्या पद्धतीत त्या स्टेजेसला त्याची वाढ होत राहिली पाहिजे, जेणेकरून झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहील. मग आपल्याला या फुलांचं सेटिंग करून घेत असताना हे जे पंजे आहे, पंजेचे पंजे आपण सेट करतोय, हे पंजे तुम्ही या ठिकाणी बघतायत, हे सेट करत असताना आपल्याला साधारणतः 35 ते 50 दिवसात या 15 दिवसामध्ये दोन बुरशीनाशकांच्या महत्त्वाच्या फवारण्या कोणत्या घेतल्या पाहिजे, जेणेकरून फळावर डाग येणार नाही, पानं आपले सुरक्षित राहतील प्लॉट सुरू झाल्यानंतर एक महिन्यापर्यंत. त्यासाठी 35 ते 50 दिवसात 3 फवारण्या बुरशीनाशकांच्या 5 ते 6 दिवसाच्या अंतराने पहिली फवारणी घ्यायची. ढगाळ हवामान आहे, सूर्यप्रकाश नाहीये, रिमझिम पाऊस येतो, अशा वेळेस 200 लिटर पाण्यामधून सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड 400 milli आणि टच ऑफ 500 ग्रॅम 3 ते 4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर एक चांगला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी एकरी 180 मिली डेलिकेटचा वापर करा किंवा 200 लिटरला फिनिक्स हायटेकचा पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली असा एक स्प्रे करा. आणि त्याच दरम्यान ज्यावेळेस फुल सेटिंग होतंय, फळामध्ये रूपांतर होतंय, फळं सुपारीच्या आकाराच्या पुढे जात आहेत, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहून फळाची फुगवण लवकर होण्यासाठी त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्या. पुढचा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही कर्जेट असेल, इक्वेशन प्रो असेल, मेरिऑन असेल, यापैकी कुठलाही एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्या किंवा कोनिका एकरी 300 ग्रॅम पर्यंत त्याची देखील फवारणी तुम्ही करू शकता. त्यानंतर परत एकदा मायक्रोन्यूटनचा स्प्रे घेत असताना आपल्याला चांगलं फुलांचं सेटिंग करून घ्यायचं आहे. फुलाचं सेटिंग झालं, फळामध्ये रूपांतर होतंय. फळांना पाऊस सुरू झाल्यानंतर स्क्रॅचेस येऊ नये, फळांना तडे जाऊ नये म्हणून वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. 55 दिवसापर्यंत तुम्ही आले, मेरिऑन किंवा मी जे 3 स्प्रे सांगितले त्यापैकी कुठला एक स्प्रे घेतला, फळ बऱ्यापैकी परिपक्वतेच्या दिशेने व्हायला सुरुवात झालेली आहे. 50-55 mmचं फळ झालंय, 8-10 दिवसात पहिला तोडा होईल. अशा वेळेस फळाची चांगली साईज, आर्यमान सारख्या व्हरायटीमध्ये 2048च्या व्हरायटीमध्ये फळांची साईज आपल्याला मिळत नाही, त्यासाठी 50-55 दिवसाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ आणि 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा 24 ते 48 तास भिजवून घ्यायचंय आणि ते तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्यायचंय. त्यानंतर फवारणी घ्यायची आहे तुम्हाला. पुन्हा एकदा चांगली फवारणी घेत असताना त्या ठिकाणी अल्ट्राबॅक्ट 250 ते 300 मिली, कोसाईड 150 ते 200 ग्रॅम, <coughs> जेणेकरून फळांना डाग येणार नाही, पानं खराब होणार नाही आणि पहिला तोडा होत असताना चांगली किपिंग क्वालिटी तुम्हाला मिळेल. त्यानंतर आपल्याला पुढचं कामकाज कसं करायचं तो व्हिडिओ मी लवकरच देईल, परंतु आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. टोमॅटोचे बाजारभाव पडणार का आणि त्या संदर्भामध्ये ते पडणार नाही याची ग्वाही मी आजच्या व्हिडिओमधून दिली. ते कुठपर्यंत खाली येऊ शकतात आणि तिथंच कसे थांबू शकतात आणि शेवटपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने 12 ते 15 ते 18 रुपये किलोपर्यंत दर आपल्याला मिळतील. आणि त्याच अनुषंगाने एकरी आपल्याला 1500 ते कमीत कमी 1500 ते 1800 कॅरेटचं उत्पादन घेऊन आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल त्यासाठी योग्य डायरेक्शन घ्या, योग्य मार्गदर्शन घ्या. स्वतः करत असाल तर योग्य वेळी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन, योग्य फवारणीचं नियोजन जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगला नफा टोमॅटो पिकामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.